पश्चिम बंगालमधील संदेशखाली घटनेचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नगर शाखेकडून तिरडी यात्रा. गेल्या काही वर्षांपासून पश्चिम बंगालमधील उत्तर चोवीस परगणा जिल्ह्यातील संदेशखाली भागातील महिलांचं लैंगिक शोषण, त्यांच्या सामूहिक अस्मितेचं उल्लंघन आणि त्यांच्या कुटुंबियांवर पद्धतशीर अत्याचार केले जात आहेत. राज्य सरकारचे संरक्षण असलेल्या गुन्हेगारांकडून माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं कार्यकर्त्यांनी न्यू आर्ट्स कॉलेज ते दिल्ली गेट तिरडी यात्रा काढून तीव्र निषेध केला आहे. दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पश्चिम बंगालचे माननीय राज्यपाल आनंद बोस यांच्या संदेशखाली भेटीमुळे या भीषण शोषणाचं सत्य व्यापक जनतेसमोर आलं. पश्चिम बंगालमध्ये सत्ताधारी पक्षाचे नेते हिंदू घरातील अल्पवयीन मुली आणि महिलांना जबरदस्तीने ओळखतात, भीतीपोटी त्यांचं अपहरण करतात आणि त्यांना राज्याच्या सत्ताधारी पक्षाच्या कार्यालयात आणतात आणि अत्याचार आणि अत्याचार करतात, अशी अनेक घृणास्पद प्रकरणे उघडकीस आली आहेत. उपचार बहुतांश पीडित महिला अत्यंत मागासलेल्या आणि अनुसूचित जातीतील आहेत आणि त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला कंटाळून अनेक कुटुंबांना संदेशखळीतून पळून जावं लागलं आहे. पश्चिम बंगाल राज्याच्या महिला मुख्यमंत्र्यांच्या आश्रयानं वर्षानुवर्ष होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक शोषणाला कंटाळलेल्या संदेशखाली येथील हजारो महिला राज राज्य सरकारच्या विरोधात निदर्शनं करत आहेत. मुख्यमंत्र्यांच्या आश्रयानं राज्यातील सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडून संदेशखळीतील महिलांचं शोषण होत असताना आणि योग्य ती कारवाई करण्यात राज्य पोलीस अपयशी ठरले आहेत आणि म्हणून महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी तुम्ही हस्तक्षेप करावा अशी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेची मागणी आहे. राज्य सरकारचा सहभाग लक्षात घेऊन संपूर्ण संदेशखाली उच्च पातळीचा मुद्दा या प्रकरणाचा तपास केंद्रीय यंत्रणांकडून करून दोषींवर तत्काळ कारवाई करण्यात यावी. संदेशखळीतील महिलांवरील अत्याचार आणि त्यांच्या सामूहिक अस्मितेचं उल्लंघन याला तत्काळ आळा घालण्यात यावा. न्याय मिळवून देण्यासाठी पीडित महिलांना मोफत कायदेशीर मदत पुरवली जावी. भयमुक्त संदेशखाली कुटुंबांचं स्थलांतर रोखण्यासाठी केंद्रीय दलांना स्थलांतरासाठी नियुक्त केलं जावं. संदेशखळीतील महिलांना न्याय मिळावा यासाठी त्या सर्व माध्यमांची व यंत्रणाची खातरजमा करावी अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या सर्व कार्य कार्यकर्त्यांनी केली आहे. यावेळी प्रदेश सहमंत्री अमोल कुलकर्णी, दक्षिण अहमदनगर जिल्हा संयोजक वैष्णवी लवाळे, शहरमंत्री आनंद गांधी, रोहित आसने, अनुष्का निंबाळकर, निधी नारंग व नगर शहरातील अनेक विद्यार्थी कार्यकर्ते उपस्थित होते. आपण पाहतात इंडिया सुपर न्यूज मराठी. आमचे प्रतिनिधी केशव आसनेंसह मुनीर सय्यद.